नमस्कार, मी उमेश जगताप. बातमी आहे नवी मुंबईतून. दहा दिवसांच्या नोंदणीकृत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे नवी मुंबई पोलीस आयुक्तालय नियुक्त परिमंडळाच्या माध्यमातून अनेक निकषासह सर्वोत्कृष्ट गणेशोत्सव मंडळासाठी स्पर्धा परीक्षण करण्यात आले. पाहूयात त्याचा ग्राउंड रिपोर्ट. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या माध्यमातून गणेश उत्सव पुरस्कार सोहळा या ठिकाणी त्याचं सर्वेक्षण चालू असलेलं, निरीक्षण चालू असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. पोलीस आयुक्तालयाचे हे जे काही सहकारी आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नक्की हे सर्वेक्षण काय आहे आणि त्याची कशी तयारी केलेली आहे आणि आपण कशा पद्धतीने मंडळांना भेट देत आहात.
परिमंडळ दोनच्या वतीनं आम्ही परीक्षक मंडळाचे सदस्य या नात्याने आपण इथे मी बोलू इच्छितो की समाजाशी पोलिसांचं स नातं जे आहे ते सलोख्याचं व्हावं, शांतता प्रस्थापित व्हावी, सगळे कार्यक्रम व्यवस्थित शांततेत पार पाडावेत त्या दृष्टिकोनातून, तसेच चांगले उपक्रम राबवावेत प्रत्येक मंडळाने आणि त्याच्यामध्ये समाज सुधारावा आणि प्रत्येक तळागाळातल्या लोकांना त्याचा लाभ व्हावा ह्या दृष्टिकोनातून ह्या पोलीस डिपार्टमेंटच्या परिमंडळ दोनच्या वतीनं पुरस्कार दिले जातात. त्याच्यामध्ये वेगवेगळे क्रायटेरिया आहेत. त्यामध्ये त्यांचं एक महत्त्वाचं की आत्ताचा करंट इश्यू जो आहे महिलांवरती अत्याचार वगैरे त्याच्या संदर्भामध्ये त्यांनी इथे क्यू आर कोड दिलेला आहे. वेबसाईटवर जाऊन तुम्ही तेथे कंप्लेंट नोंद करू शकता, त्याला व्हिजिट देऊ शकता. हे एक त्याच्या माध्यमातून इथे प्रसारित करण्यात आलेलं आहे. तसेच दारूबंदी, जुगार याला आळा बसेल ह्या दृष्टिकोनातून किंवा पत्ते खेळणे वगैरे ह्या सगळ्या दृष्टिकोनातून इथे बंदी व्हावी याचा यासाठी आणि व्यवस्थित सुरक्षेमध्ये आपला हा गणेशोत्सव पार पाडावा या दृष्टिकोनातून हे सगळं करण्यात आलेलं आहे आणि हे पुरस्कार त्यासाठी दिले जातात. हे पुरस्कार आकर्षक मूर्तीसाठी आहेत, त्याच्यानंतर मिरवणुकीसाठी आहेत. मिरवणुकीमध्ये गुलाल उधळणं किंवा समाजाला किंवा समाजाच्या कुठल्याही व्यक्तीला हानिकारक होऊ नये या दृष्टिकोनातून फुलांचा वापर व्हावा किंवा घातक असे केमिकल वगैरे तिथे इस्तेमाल होऊ नये या दृष्टिकोनातून हे करण्यात आलेलं आहे.
या परिमंडळामध्ये सहभागी असलेले काही महिलाही सदस्य आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. हा उपक्रम गणपती बाप्पा बसल्यानंतर कितव्या दिवसापासून सुरू झाले कार्य करत आहात?
सर, नवी मुंबई आयुक्तालय यां परिमंडळ दोन यांच्यातर्फे हा पाचव्या दिवसापासून चालू होतो उपक्रम. यामध्ये सर्व ग सार्वजनिक गणेश मंडळींना आपण भेट देतो आणि तिथे काय उपक्रम चाललेले आहेत, समाज उपयोगी आहेत की नाही याचं परीक्षण आम्ही सर्व समिती करतो आणि त्यानंतर जे काही आमच्या निकष आहेत त्या निकषामध्ये जर परिमंडळ मंडळातर्फे दिलेल्या जर मंडळ उतरलं तरच आम्ही त्यामध्ये बक्षीस वितरण सोहळा करतो.
किती कार्यक्षेत्र दिलेले आहे आपल्याला ह्याचं निरीक्षण करण्यासाठी?
अ, परिमंडळ दोन तर्फे आम्ही पूर्ण पनवेल तालुक्यामधले जितके पण गणपती आहेत, तर अ, पोलीस स्टेशन उरण, न्हावाशेवा या अंडर जितके पोलीस स्टेशनमधले जे रजिस्टर नोंदणी केलेले आहेत अ, मंडळ, त्या मंडळांना आम्ही भेटी देतो. आणि आम्हाला आता इतक्या आम्ही इतके वर्ष काम करतोय आम्ही, तर आम्हाला असं जाणवलं की अ, जेव्हा ही स्पर्धा ठेवली आहे पोलीस डिपार्टमेंटतर्फे, तर त्याच्यामुळे बरेचसे चेंजेस होत गेले की म्हणजे समाज उपयोगी कार्यक्रम मंडळातर्फे जास्त होत गेले, वृक्षारोपण होत गेलं आणि अ, सगळ्यांचं म्हणजे जे सगळे जातीचे लोक एकत्र येऊन छानपैकी अ, हा गणेशोत्सव साजरा करू लागलेत.
आपण पाहतोय गणपतीच्या या मंडळांमध्ये गैरप्रकार घडतानाही आपण अनेक वेळा पाहिलेले आहे, ते होऊ नयेत त्याची काळजी घेण्याच्या दृष्टीने हे परिमंडळ या ठिकाणी सी पी ऑफिसच्या माध्यमातून कार्य करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. धन्यवाद. मी उमेश जगताप.